नमस्कार, माझं नाव आदिनाथ अंकुश देशपांडे. मी तिसरीत शिकतो. माझ्या शाळेचं नाव मंडले पब्लिक स्कूल आहे. मी नागपूरहून या स्पर्धेत सहभाग नोंदवला आहे. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमू शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. अर्थात श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात की जो गणांचा अधिपती आहे, सगळ्या गुणांचा ईश्वर आहे, या जगाचं मूळ कारण असून निर्गुणाचाही मूळ आरंभ आहे, अशा श्री गणेशाला ते वंदन करतात. चारही प्रकारच्या वाणींचा जी मूलाधार आहे अशा देवी सरस्वतीला ते वंदन करून म्हणतात की चला राघवाच्या या अनंत मार्गाने जाऊया. आता गणाधीश म्हणजे काय? गण म्हणजे संघ, ग्रुप. सगळ्या गणांचा प्रमुख म्हणजे अधीश, त्याला म्हणतात गणाधीश. गणाधीश. आता निर्गुण म्हणजे काय? निर्गुण म्हणजे निराकार, ज्याला आकार नसतो. उदाहरणार्थ पाणी, हवा. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात की चारही प्रकारच्या ज्या वाणी आहे त्यांना वंदन असो. तर त्या कोणत्या? परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी. आपण जे एकमेकांशी बोलतो ते झालं वाणीचं वैखरी रूप. आपण बोलण्याआधी काही विचार करतो ते झालं वाणीचं मध्यमा रूप. त्याच्यापेक्षा सूक्ष्म म्हणजे पश्यंती रूप. आणि साधू संत साक्षात्कारी ज्यांनी परब्रह्माशी परतत्वाशी संवाद साधतात ती वाणी म्हणजे परावाणी. आणि या चारही प्रकारांच्या वाणींच्या जी मूळ आहे अशा देवी शारदेला यात वंदन केलेलं आहे. श्री गमूपंथ अनंत या राघवाचा म्हणजे काय? चला तर इथे राघव म्हणून कोण अपेक्षित आहे? प्रभू श्री रामचंद्र तर अपेक्षित आहेतच, पण आपण एखादे ध्येय घेतो आणि ते गाठतो तर तिथेच न थांबता पुढच्या ध्येयाकडे वाटचाल करायची. हा जो मार्ग आहे तो अनंत आहे, न थांबणारा आहे. म्हणूनच श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, गमू पंथ अनंत या राघवाचा, जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.